ग्रामपंचायत ग्राम रोजगार सेवक संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नांदेडमध्ये शासकीय विश्रामगृह येथे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. संघटनेचे अध्यक्ष अमोल काशीनाथराव वाकोडे यांनी पाठपुरावा करून शासनाकडे ग्रामपंचायत ग्रामरोजगार सेवकांना आठ हजार रुपये मानधन देण्याचं आश्वासन सरकारच्या वतीने देण्यात आलं आहे. कोणीही संप पुकारू नये यासाठी ही बैठक घेण्यात आली होती. ग्रामपंचायत ग्रामरोजगार संघर्ष समितीकडून आढावा बैठक घेऊन मार्गदर्शन करण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील सर्व ग्रामपंचायत ग्रामरोजगार सेवक न्याय हक्कासाठी लढणारी व कार्यस्थ पहिली नोंदणीकृत ज्वलंत संघटना म्हणून ग्रामपंचायत ग्रामरोजगार संघर्ष समितीला ओळखले जाते. यापूर्वी देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे ग्रामपंचायत ग्रामरोजगार सेवकांच्या समस्याचा मेळावा घेऊन विविध समस्यांच्या निवारणासाठी मार्गदर्शन करण्यात आले. संघर्ष समितीच्या संस्थापक अध्यक्ष अमोल काशीनाथराव वाकोडे यांनी या संदर्भात माहिती दिली.
ग्रामपंचायत ग्रामरोजगार सेवक संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने आजपर्यंत राज्यातील रोजगार सेवकांना मानधन मिळण्यासाठी जो पाठपुरावा करण्यात आला होता, त्या पाठपुराव्यानुसार सन्माननीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री महायुती सरकारने एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आठ हजार रुपये मानधन मंजूर करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार गेल्या दहा महिन्यापासून प्रलंबित मानधन आमचे राहिले होते. त्या अनुषंगाने काही राज्यातील अनेक वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून राज्यातील रोजगार सेवकाचं आंदोलन उपोषणाच्या नावाखाली दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. म्हणून राज्यातील सर्व ग्रामरोजगार सेवकांना आवाहन करण्यासाठी आजची बैठक आयोजित करण्यात आली होती की कोणीही आंदोलन उपोषण करू नये. आपल्या मानधनाचा जो विषय आहे अंतिम टप्प्यामध्ये आहे. लवकरच राज्यातील ग्रामरोजगार सेवकांच्या वैयक्तिक खात्यावर आठ हजाराप्रमाणे मानधन मिळणार आहे. अशा प्रकारच्या चर्चेसाठी आजची बैठक आयोजित करण्यात आली होती.
यापूर्वी कोणासोबत चर्चा केली तुम्ही?
यापूर्वी राज्याचे सन्माननीय रोहियो मंत्री महोदय आम्ही शिष्टमंडळाची भेट घेऊन लवकरच आम्हाला मानधन वितरित करण्यात यावे अशा प्रकारची राज्याचे सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वात सन्माननीय संदीपजी मानेसाहेब, सन्माननीय नवीनजी गवळीसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये सन्माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या आदेशाने लवकरात लवकर ग्रामरोजगार सेवकाचं मानधन वितरित करण्यात यावं अशा प्रकारचं शिष्टमंडळसुद्धा आम्ही मुंबईला भेट घेतलेली आहे आणि लवकरच वैयक्तिक खात्याच्या अनुषंगाने ग्रामरोजगार सेवकाचं वैयक्तिक खात्यावर मानधन मिळणार आहे. त्यामुळं राज्यातील माझ्या सर्व ग्रामरोजगार सेवक बांधवांना विनंती करायची आहे की कृपया आपण कोणीही कोणत्याही प्रकारचे आंदोलन उपोषण शासनाच्या विरोधात करू नये, कारण राज्याचे देशाचे पंतप्रधान सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे पंधरा लाखाचं घरकुल ग्रामीण भागामध्ये दिलेलं आहे त्याचं टार्गेट कंप्लीट करण्याची जबाबदारी, घरकुलांचे मस्टर करण्याची जबाबदारी रोजगार सेवकांची आहे. त्यामुळे ग्रामीण ग्रामीण भागातील सर्व लाभार्थ्यांची कसल्याही प्रकारची हेळसांड होऊ नये, त्यामुळे शासनाला सहकार्य करण्याची भूमिका सर्व रोजगार सेवकांनी घ्यावी यासाठीची आजची बैठक आयोजित करण्यात आली होती.